तर त्यासाठी विहिरीसाठी चार लाख रुपये अधिक इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये अधिक वीज जोडणी आकारसाठी वीस हजार रुपये अधिक विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजनसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंपसाठी पन्नास हजार रुपये अधिक एच डी पी किंवा पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये अधिक तुषार सिंचनसाठी सत्तेचाळीस हजार रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, Birsa Munda कृषी क्रांती योजनेच्या निकषामध्ये या ठिकाणी मोठी सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विहिरी, शेततळी, वीज यासाठी मोठा भरीव अनुदान देण्यात येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नेमकं विहिरीमध्ये किती अनुदान वाढवण्यात आलेले आहे, शेततळसाठी किती अनुदान देण्यात येणार आहे, वीज जोडणीसाठी किती अनुदान देण्यात येणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. बघा, या ठिकाणी नवीन विहीर या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास नवीन विहीर, इनवेल बोरिंग, वीज जोडणी, विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजन, सोलर पंप, वीज जोडणी व पंप संच ऐवजी एच डी पी किंवा पी व्ही सी पाईप, सूक्ष्म सिंचन संच, यंत्रसामग्री, परसबाग या घटकासह एकूण सहा लाख बेचाळीस हजार किंवा सहा लाख ब्याण्णव हजार एवढ्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. तर त्यासाठी विहिरीसाठी चार लाख रुपये अधिक इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये अधिक वीज जोडणी आकारसाठी वीस हजार रुपये अधिक विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजनसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंपसाठी पन्नास हजार रुपये अधिक एच डी पी किंवा पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये अधिक तुषार सिंचनसाठी सत्तेचाळीस हजार रुपये, त्यानंतर ठिबक सिंचनसाठी सत्त्याण्णव हजार रुपये अधिक यंत्रसामग्रीसाठी पन्नास हजार रुपये अधिक परसबागसाठी पाच हजार रुपये असे एकूण सहा लाख बेचाळीस हजार किंवा सहा लाख ब्याण्णव हजार इतका अनुदान नवीन विहीरच्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. दुसरा, जुनी विहीरच्या दुरुस्ती या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजन, सोलर पंप, वीज जोडणी व पंप संच, एच डी पी किंवा पी व्ही सी पाईप, सूक्ष्म सिंचन संच, यंत्रसामग्री, परसबाग या घटकासह एकूण तीन लाख बेचाळीस हजार किंवा तीन लाख ब्याण्णव हजार एवढ्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. आता बघा, जुनी विहीरच्या दुरुस्तीसाठी एक लाख रुपये अधिक इनवेल बोरिंगच्यासाठी चाळीस हजार रुपये अधिक वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये अधिक विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिनसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंपासाठी पन्नास हजार रुपये अधिक एच डी पी किंवा पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये अधिक तुषार सिंचन संचासाठी सत्तेचाळीस हजार रुपये, त्यानंतर किंवा ठिबक सिंचनसाठी सत्त्याण्णव हजार रुपये अधिक यंत्रसामग्रीसाठी पन्नास हजार रुपये प्लस परसबागसाठी पाच हजार रुपये असे एकूण तीन लाख बेचाळीस हजार किंवा तीन लाख ब्याण्णव हजार इतका अर्थसहाय्य जुनी विहीरच्या दुरुस्तीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास देण्यात येणार आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्त्रीकरण या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास शेततळ्याच्या प्लास्टिक अस्त्रीकरण, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच किंवा diesel engine, solar pump, H D P pipe किंवा पी व्ही सी पाईप, सूक्ष्म सिंचन यंत्रसामग्री, परसबाग या घटकासह एकूण चार लाख दोन हजार रुपये किंवा चार लाख बावन्न हजार रुपये एवढ्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. त्यापैकी शेततळ्याच्या प्लास्टिक अस्त्रीकरणासाठी दोन लाख रुपये अधिक वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये अधिक विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिनसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंपासाठी पन्नास हजार रुपये अधिक एच डी पी किंवा पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये किंवा तुषार सिंचन संचसाठी सत्तेचाळीस हजार रुपये किंवा ठिबक सिंचनासाठी सत्त्याण्णव हजार रुपये प्लस यंत्रसामग्रीसाठी पन्नास हजार रुपये, परसबागसाठी पाच हजार रुपये असे एकूण शेततळ्याच्या प्लास्टिक अस्त्रीकरणाच्या लाभार्थ्यांना चार लाख दोन हजार रुपये किंवा चार लाख बावन्न हजार रुपये इतका अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा मोठा बदल Birsa Munda कृषी क्रांती योजनेच्या निकषामध्ये करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Birsa Munda कृषी क्रांती योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही Birsa Munda कृषी योजनेसाठी म्हणजे नवीन विहीर, विहीर दुरुस्ती किंवा शेततळे योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. आणि मित्रांनो, या आर्टिकलचा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता.